राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही विचार करताय की दहा दिवसात तीन किलो वजन कमी करायचं, योग्य निर्णय आहे, डिसिजन चांगलं आहे. त्याच्यासाठी माझी तुम्हाला एक हेल्प होईल. माझी हेल्प अशी होईल की तुम्ही जर डिसिजन घेतलं आहे की मला दहा दिवसात तीन किलो वजन कमी करायचं आहे, तर व्यायाम माझे घ्या. हो, ही माझी तुम्हाला फ्रीमध्ये टिप्स. तुम्ही मी जे ते ते व्यायाम करा. तुमचं जे डिसिजन आहे, तुम्ही जो निर्णय घेतला की दहा दिवसात मला तीन किलो वजन कमी करायचं आहे, तर हे व्यायाम घ्या मग, जे मी देऊ राहिले आजच्या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी. हे व्यायाम करून तुम्ही दहा दिवसात तीन किलो वजन एकदम सोप्या पद्धतीनं कमी करू शकता. आणि हो, ते पण घरातली घरात, तुम्हाला बाहेर जायची काहीही गरज नाही येणार, कारण व्यायाम तुम्हाला घरातच करून दहा दिवसात तीन किलो वजन कमी करून द्यायचं आहे. आणि हे व्यायाम तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या करा आणि पाच वाजेच्या सुमारास जेव्हा तुमचं पोट खाली आहे तेव्हा पण करा. बघा, तुमचं जे दहा दिवसात तीन किलो वजन खूप लवकरात लवकर कमी होणार आहे. आता जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीने तुम्हाला पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. सोप्या पद्धतीने व्यायाम आहे. ताण पोटाला पडतोय, ताण बेंबीपाशी पडतोय, ताण मांड्यांवरती पडतोय, जे तुमचं शरीराचं वजन कमी करायला मदत करणार आहे. करायचं काय, ह्या पद्धतीने घेतल्यानंतर तुम्हाला फक्त पूर्णपणे जमिनीला हात लावायचा आहे. हे बघा, ज्यावेळेस तुम्ही कराल ना त्यावेळेस बघा तुम्ही फील कराल की ताण पूर्णपणे तुमच्या शरीराला खेचतोय म्हणून, जो तुमची चरबी कमी करणार. हे बघा, या पद्धतीनं फक्त पूर्णपणे डाव्या बाजूचा पाय, उजव्या बाजूचा पाय ऑपोजिट क्रॉसमध्ये जमिनीला पाय लावायचे, पूर्णपणे खाली वाकायचे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या आणि हा व्यायाम करा. तर चला लगेच सुरू करूया. व्हिडिओ बघताय, तुमचं जे निर्णय घेतलेला आहे की दहा दिवसात तीन किलो वजन कमी करायचं, व्यायाम माझे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे तुमचं शरीर, पूर्णपणे तुमची बॉडी ताणल्यानंतर जो फॅट कमी होतोय ना, तो ह्या व्यायामाने तुम्हाला खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात मदत करणार आहे. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम देते. गॅप जास्त नाही घ्यायचा आहे, तुमच्या वजनाच्या हिशोबाने, तुमच्या बॅलन्सच्या हिशोबाने. फक्त तुम्हाला हात ह्याच पद्धतीनं राहील, कानाच्या मागे, मानेच्या मागे आणि पायला या पद्धतीनं कंटिन्युअसली वरती आणायचे, ते पण थोडं स्पीडमध्ये, कारण स्पीडमध्ये केल्यानं बर्न होते तुमची ती चरबी, ताण पडतो त्या चरबीला, ज्याने वजन कमी व्हायला मदत होते. हे बघा, हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पंधरा पंधरा वेळा. तीसचा सेट घ्या आणि हा व्यायाम सुरू करा. हे बघा, फक्त पाय तुम्हाला जोरात आणायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे व्यायाम दोन्ही साईडला तुम्हाला सेम आणि सेम पद्धतीनं करायचे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्हाला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे ह्या व्यायामांची. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला तिसरा व्यायाम देते. आता तिसरा व्यायाम या पद्धतीनं हाताच्या मुठी बंद करायच्या आहे आणि पायवरती खेचायचा आहे, हात वरती, हात खाली येतील, पायवरती जातील. हे बघ, हे बघ, दोन्ही बाजूला सेम व्यायाम. हे बघा, पोटाला आतमध्ये खेचायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, पोटाला खेचायचं आहे, ताण चरबीवरती येणार आहे. व्यायाम करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मित्रपरिवार आहे त्यांनासुद्धा वजन कमी करायचं आहे आणि त्यांनी पण हा निर्णय घेतला आहे का दहा दिवसात तीन किलो वजन कमी करायचं आहे, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
खूप म्हणजे खूप रिझल्ट देणारे व्यायाम आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, या पद्धतीनं तुम्ही उभे आहात, त्याच्यात तुमच्या मांड्यांची, मांडी असो, इनर मांडी असो, हिप्स फॅट असो, तो कमी व्हायला मदत होणार आहे. तुम्हाला करायचं काय, ह्या पद्धतीनं उभं राहायचं आहे आणि उभं राहून पायाला सर्कल घ्यायचं आहे या पद्धतीनं, आणि त्याच पद्धतीनं परत पाठीमागून पुढं आणायचं आहे. क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज या पद्धतीनं कंटिन्यू करायचं आहे. एक, दोन, एक, दोन, दोन्ही बाजूनी कंटिन्यू करायचा आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. एक, दोन, सेम व्यायाम दोन्ही साईडनं पण करायचा करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता डाव्या बाजूला दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. नक्की करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.